ओम. श्रोते हो नमस्कार. काल आपण श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज या प्रकरणास सुरुवात केली आहे. आज आपण त्या पुढचा भाग ऐकूया. चरित्रातील लीला प्रसंग आणि बोध यामधील भक्तांवर कृपा व आशीर्वाद येथपासून आज सुरुवात करूया. भक्तांवर कृपा आणि आशीर्वाद. वाचन संध्या जोशी, मुंबई. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे मूळ चरित्र संस्कृतमध्ये लिहिले गेले. ते कर्नाटकातील शंकर भट्ट नावाच्या भारद्वाज गोत्रातील स्मार्त ब्राह्मणाने लिहिले आणि नंतर त्या ग्रंथाचा तेलुगूमध्ये अनुवाद झाला व हा ग्रंथ श्रीपादयतींच्या आजोळी म्हणजे मल्लादी बापन्नावधानुलू यांच्या घरी होता आणि ग्रंथातच सूचित केले होते की तो मल्लादी घराण्याच्या तेहतीसाव्या पिढीमध्ये प्रकाशित होईल. त्याप्रमाणे तो दोन एक दोन हजार एक साली तेलुगूमध्ये आणि दोन हजार सात साली मराठीमध्ये प्रकाशित झाला व अनेक अनेक अज्ञात गोष्टींवर त्यामुळे प्रकाश पडला. लेखक शंकर भट्ट हे श्रीपाद श्रीवल्लभांचे भक्त व त्यांना कुरवपूरला श्रीपादांचे दर्शन झाले. परंतु दर्शन होण्यापूर्वी उडुपीपासून अनेक ठिकाणी प्रवास करत करत ते कुरवपूरला पोहोचले आणि दर्शन आणि कृपाशीर्वादामुळे त्यांच्या जीवनाचे सार्थक झाले व चरित्रामृत लिहिण्यासाठी आज्ञा झाली. पूर्वजनी जन्मीच्या अनेक गोष्टींमुळे आलेले प्रारब्ध प्रवासादरम्यान भोगणे काही चुकले नाही, पण श्रीपादाच्या असीम कृपेमुळे ते प्रत्येक प्रसंगातून सही सलामत बाहेर पडले आणि त्यातले काही प्रसंग येथे दिले आहेत. शंकर भट्टांचा अनुभव अनुभव आणि प्रतिकूल काळ. शंकर भट्ट तिरुपतीला असतानाच त्यांचे ग्रह बदलून साडेसाती सुरू झाल्याची जाणीव झाली. त्यावेळी श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना अभयदान दिले. आपला प्रतिकूल काळ आला की ध्यानीमनी नसताना एकदम आपली काहीही चूक नसताना संकट उभे राहते आणि त्यावेळी मनुष्य दिग्मूढ होऊन जातो. ईशकृपा गुरुकृपा असेल तरच निभाव लागतो. तिरुपतीलाच शंकर भट्ट रस्त्यावर असताना एक न्हावी त्यांना भेटला आणि शंकर भट्टांकडे निरखून पाहून म्हणाला की वीस वर्षापूर्वी पळून गेलेला सुबय्या तूच आहेस ना? तुझे आईवडील अतिशय काळजीत आहेत, बायको पण वयात येऊन चिंतेत आहे, तू ताबडतोब घरी चल. शंकर भट्ट म्हणाले, मी कर्नाटकाहून आलो आहे, माझे नाव शंकर भट्ट आहे, माझा तुमच्या गोष्टीशी काही संबंध आहे संबंध नाही. परंतु शंकर भट्ट एकटे पडले, त्यांचे कोणीही ऐकले नाही. दोघा तिघांनी त्यांना पकडून त्यांची निंदा करीत नावे ठेवीत त्यांना सुबय्यांच्या घरी नेण्यात आले. शंकर भट्ट आणि सुमय्या यांच्यात विलक्षण साम्य होते, म्हणून शंकर भट्टांनी सांगूनही वारंवार सांगूनही त्यांचे कुणीही ऐकले नाही.
बळजबरीने त्यांचे क्षौर करून दाढी मिशा डोक्यावरचे केस काढून गोटा केला. गळ्यातलं जानवं काढून टाकलं. शंकर भट्टांना गावातील श्रेष्ठ ब्राह्मणाकडे नेण्यात आले. सुबय्याला कन्नड ब्राह्मण भूताने पछाडले म्हणून भूतवैद्याला बोलावण्यात आले आणि छळ करणारे अनेक उपचार त्यांनी केले. शंकर भट्ट सतत श्रीपाद श्रीवल्लभांची आठवण काढून सारखे अश्रू ढाळत होते आणि सतत नामस्मरण करीत होते. असाच काही काळ गेला. तांत्रिक अधूनमधून शंकर भट्टांना चापकाने मारत होता, पण मध्येच एकदम बदल झाला आणि तो असा की चापकाचे फटके शंकर भट्टांना मारले तरी त्याचा मार लागून वेदना मात्र मांत्रिकाला होत होत्या. तेव्हापासून ते बंद झाले. या पुढची ताडपत्री ग्रंथातील अचूक भविष्य. नंतर भविष्य सांगणारा आणि ताडपत्री ग्रंथ असणारा एक जंगम वाड्यात आला. पुष्कळ लोकांचे अचूक भविष्य सांगितल्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला. सुबय्याच्या घरी तो आला असताना शंकर भट्टांविषयी त्यांना प्रश्न विचारण्यात आले आणि त्यांनी ग्रंथातून ताडीपत्र काढून वाचन सुरू केले आणि म्हणाला, घरात नवीन आलेला माणूस शंकर भट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. तो पुढे श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र लिखाण करणार आहे. पूर्वजन्मीच्या दुष्कृतामुळे त्याची आता दुस्थिती झाली आहे. खरा सुबय्या उद्याच इकडे परत येईल. आणि त्याचे म्हणणे खरे ठरले आणि सुबय्या खरोखरच दुसऱ्या दिवशी स्वगृही आला. शंकर भट्टांची सुटका झाली आणि अशा रीतीने साडेसातीचा वाईट काळ साडेसात दिवसातच श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने संपुष्टात आला. गुरुकृपा आणि अमृत सेवन. आणखी एक याच कष्टकाळातला प्रसंग शंकर भट्टांना सोसावा लागला. अनेक वेळा जीवनातून वाईटातून चांगले घडून आल्याचा अनुभव येऊन अचंबा वाटतो. तशाच प्रकारचा विलक्षण अनुभव आहे. शंकर भट्ट कुरवपूरच्या वाटेत मुंताकल्लू गावाजवळ पोचले. गावानजीक असताना एक व्यक्ती त्यांना पाठलाग करू लागली आणि त्यांच्या हातात ताडीने भरलेले पात्र होते. त्याच्या हातात ताडीने भरलेले पात्र होते. त्याचा वास टाळण्यासाठी शंकर भट ल लगबगीने पावले टाकू लागले. ती व्यक्ती जलद गतीने येऊन त्यांनी शंकर भट्टांना गाठले आणि लोकांना जमवून तो म्हणाला, मित्रांनो, हा माणूस माझ्याकडे येऊन म्हणाला की मी शंकर भट्ट ब्राह्मण असलो तरी मला ताडी पिण्याची सवय आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत, तर थोडी ताडी देऊन तू पुण्य कमावशील तर थोडी देशील का? त्याप्रमाणे मी द्यायला तयार झालो. तेवढ्यात लोकांची वर्दळ वाढून आता तो नाही म्हणत आहे हे योग्य आहे का? वचनभंग करून माझी पुण्य कमावण्याची संधी या ब्राह्मणाने घालवली.
ते सगळे मित्र ताडी विकणारे गौड लोकच असल्यामुळे त्यांनी शंकर भट्टांना पकडून बळजबरीने ताडी पाजवली आणि त्यांना सोडून दिले. शंकर भट्टांना आपण भ्रष्ट झालो म्हणून अतीव दुःख झाले. उच्च कुळात जन्मून नीच अपराध केला असे त्यांना वाटले. नशिबाला दोष देत पुढील पायपीट करीत असताना पुढच्या घडलेल्या घटनांनी शंकर भट्टांना आश्चर्याचा धक्का बसला आणि आनंद झाला. ते एका महात्म्याच्या तपोभूमीत आले होते. तो दत्तानंद स्वामींचा आश्रम होता. त्यांच्यासमोर जायलाही शंकर भट्टांना लाज वाटत होती. पण त्या महात्म्यांनी करुणार्द्र नजरेने पाहून त्यांना स्नान करून येण्यास सांगितले आणि त्याप्रमाणे स्नान करून आल्यावर स्वामींनी जवळ बोलावून सांगितले, अरे शंकर भट्टा, श्रीपाद श्रीवल्लभांची केवढी तुझ्यावर कृपा आहे. त्यांनी तुला आपल्या अमृत हस्ताने अमृत पाजवले आणि त्यांना तू ताडी विकणारा समजलास. शंकर भट्टांच्या डोळ्यासमोर सर्व प्रसंग पुन्हा उभे राहिले. तेवढ्यात त्यांचे भान हरपले आणि अनंत चैतन्य शक्ती महासागरातील अगणित लाटा त्यांच्यावर आदळत आहेत असा अनुभव येऊन त्यांचे नगण्य अस्तित्व त्या लाटांमध्ये विरून गेले आणि त्या दिव्यानंदाच्या अनुभवातून त्यावेळी दत्तानंद स्वामींनी त्यांच्यावर मंगल जलप्रोक्षण केले. त्यावेळीच ते बाहेर आले. या ठिकाणी ही आपण क्लिप आजची थांबूया. उद्या आपण उरलेला भाग ऐकूया. धन्यवाद.